तुम्ही ऐकत आहात computer science made easy या चॅनलवरील पॉडकास्ट, जिथे computer science, प्रोग्रामिंग आणि ए आयबद्दल सखोल माहिती दिली जाते.
हो, आणि आमचे चॅनल फॉलोअर्स आम्हाला जे प्रश्न किंवा विषय पाठवतात त्यावर आम्ही इथे चर्चा करतो.
अगदी.
नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI.
हो, नक्कीच.
आणि आपली ही चर्चा प्रोफेसर मुकेश टेकवानी यांच्या एका अभ्यासपूर्ण लेखावर आधारित असेल. तुम्ही विद्यार्थी असाल, प्रोफेशनल असाल किंवा फक्त ए आयबद्दल जाणून घ्यायला उत्सुक असाल, तर आजची चर्चा तुमच्यासाठीच आहे.
बरोबर.
आपलं ध्येय अगदी सोपं आहे. AI म्हणजे काय, त्याचा माणसाच्या बुद्धिमत्तेशी काय संबंध आहे, त्याचा इतिहास आणि आज ते इतकं महत्वाचं का आहे हे समजून घेणं.
आणि तेही सोप्या भाषेत, जास्त टेक्निकल शब्दांशिवाय.
अगदी. आणि त्यासाठी प्रोफेसर टेकवानींचा लेख आपल्याला मदत करेल. खरं तर आपल्याला कळतंही नाही, पण AI आपल्या रोजच्या आयुष्याचा भाग बनला आहे.
हो ना. सुरुवात आपण बुद्धिमत्तेपासून करूया का? म्हणजे माणसाची बुद्धिमत्ता म्हणजे नक्की काय?
हम्म सोप्या भाषेत सांगायचं तर शिकण्याची क्षमता, तर्क करण्याची म्हणजे लॉजिक लावण्याची, प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याची.
निर्णय घेण्याची.
हो, निर्णय घेण्याची, भाषा समजण्याची आणि सगळ्यात महत्वाचं, नवीन परिस्थिती आली तर स्वतःला ॲडजस्ट करण्याची क्षमता.
बरोबर. आणि प्रोफेसर टेकवानींच्या लेखानुसार AI म्हणजे याच मानवी क्षमता किंवा त्यातल्या काही क्षमता मशीनमध्ये आणण्याचा प्रयत्न.
अच्छा.
म्हणजे माणसासारखं विचार करणारं किंवा वागणारं मशीन बनवण्याचं शास्त्र. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ते फक्त विशिष्ट कामांपुरतं मर्यादित असू शकतं.
ओके. आणि आपण रोजच्या आयुष्यात हे कुठे बघतो? मला वाटतं अनेक उदाहरणं आहेत.
खूप आहेत. गुगल मॅप्स वापरतो आपण.
हो, रोजच.
ते ट्रॅफिक अपडेट्स देतं किंवा आपल्याला पटकन पोचण्याचा मार्ग सांगतं, ते AI आहे. फोनचा फेस अनलॉक किंवा अगदी नेटफ्लिक्स, जे आपल्याला आपल्या आवडीचे सिनेमे किंवा सिरीज सुचवतं.
अरे हो. हो ना, ते कसं ओळखतं काय आवडेल आपल्याला?
हे सगळं ए आयमुळे शक्य होतंय. बँकेचे चॅटबॉट्स पण याचंच उदाहरण आहेत. हे सगळं बॅकग्राऊंडला चालू असतं.
म्हणजे हे सगळं एकाच प्रकारचं AI आहे का, की यात पण प्रकार आहेत?
नाही नाही. आणि प्रोफेसर टेकवाणी इथेच एक महत्वाचा मुद्दा मांडतात. ए आयचे मुख्यत्वे दोन प्रकार आहेत.
अच्छा, कोणते?
पहिला म्हणजे नॅरो AI, ज्याला वीक AI असंही म्हणतात. आज आपण जे काही AI वापरतो ना, ते सगळं याच प्रकारात येतं.
ओके, म्हणजे?
म्हणजे हे AI फक्त एकच काम, पण ते खूप चांगलं करू शकतं. जसं की फक्त चेहरा ओळखणं किंवा भाषांतर करणं किंवा अगदी बुद्धिबळ खेळणं.
किंवा स्पॅम ईमेल ओळखणं.
अगदी. पण त्याची मर्यादा हीच आहे की ते दुसरं कोणतंही काम करू शकत नाही.
म्हणजे तुम्ही म्हणालात तसं एखादा सुशी शेफ जो फक्त उत्तम सुशी बनवतो.
बरोबर. त्याला तुम्ही चहा बनवायला सांगा तर नाही जमणार.
पण मग ते शिकू नाही शकत दुसरी गोष्ट.
नाही, कारण ते तयारच एका विशिष्ट कामासाठी विशिष्ट डेटा वापरून केलेलं असतं. त्याची विचार करण्याची क्षमता त्या कामापुरतीच मर्यादित असते.
अच्छा.
मग दुसरा प्रकार कोणता?
दुसरा प्रकार म्हणजे जनरल AI किंवा स्ट्रॉंग AI. पण प्रोफेसर टेकवाणींच्या मते हे सध्या तरी एक स्वप्नच आहे.
स्वप्न म्हणजे?
म्हणजे असं मशीन जे माणसासारखंच अनेक प्रकारची कामं करू शकेल, स्वतः विचार करून, शिकून, परिस्थितीनुसार जुळवून घेऊन.
म्हणजे ते बुद्धिबळ पण खेळेल आणि त्याचवेळी कविता पण लिहिल.
अगदी. पण असं AI सध्या फक्त सायन्स फिक्शन सिनेमात दिसतं, जसं आयर्न मॅनच्या जार्विस किंवा हर किंवा एक्स मॅकिना सारख्या चित्रपटांमध्ये.
ओके, म्हणजे आपण अजून टर्मिनेटरपासून खूप लांब आहोत.
हो, नक्कीच.
बरं, या ए आयचा प्रवास कसा राहिलाय? इतिहास काय सांगतो? प्रोफेसर टेकवाणींच्या लेखात याबद्दल काय आहे?
लेखात काही महत्वाचे टप्पे दिले आहेत. सुरुवात होते एकोणीसशे पन्नासपासून, जेव्हा ॲलन ट्युरिंगने तो प्रश्न विचारला, यंत्र विचार करू शकतात का?
आणि मग आली ट्युरिंग टेस्ट.
हं, मग एकोणीसशे साठ सत्तरच्या दशकात काही सुरुवातीचे प्रयोग झाले, कोडी सोडवणं, खेळ खेळणं वगैरे. पण खरा महत्वाचा क्षण आला एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये.
एकोणीसशे सत्त्याण्णव? काय झालं तेव्हा?
तेव्हा आय बी एमच्या डीप ब्लू या सुपर कॉम्प्युटरने गॅरी कॅस्परोवला, जो तेव्हा वर्ल्ड चेस चॅम्पियन होता, त्याला हरवलं.
अरे बाप रे! हो, ती खूप मोठी बातमी झाली होती.
अगदी. त्या घटनेने ए आयकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलला आणि संशोधनाला नवी दिशा मिळाली.
खरंय. त्यानंतर काय झालं?
त्यानंतर म्हणजे दोन हजार दहा नंतर खरा वेग आला, कारण आपल्याकडे प्रचंड डेटा उपलब्ध झाला, कॉम्प्युटर्स खूप वेगवान झाले आणि अल्गोरिथम्स पण सुधारले.
आणि मग ए आयचा प्रसार झाला.
बरोबर. चेहरा ओळखणं, भाषांतर, एवढंच काय, आता तर AI चित्र काढतं, संगीत तयार करतं आणि आता तर चॅट जीपीटी सारखे मॉडेल्स आहेत जे आपल्याशी बोलू शकतात, लिहू शकतात, कोड पण तयार करू शकतात.
अविश्वसनीय आहे हा विकास.
खरंच. आणि इथे पुन्हा एकदा आठवण करून देतो की ही सगळी माहिती आणि विश्लेषण प्रोफेसर मुकेश टेकवाणी यांच्या लेखावर आधारित आहे. ज्यांना अजून खोलात जायचं आहे ते computer science made easy हे यूट्यूब चॅनल नक्की पाहू शकतात.
नक्कीच. मग आजच्या जगात AI इतकं महत्वाचं काय आहे? माणसाची जागा घेणार आहे का ते?
नाही, माणसाची जागा घेण्यापेक्षा प्रोफेसर टेकवाणी म्हणतात की ते माणसाच्या मर्यादांवर मात करायला मदत करतं.
म्हणजे कसं?
माणसाला थकवा येतो, चुका होतात, कामाचा एक वेग असतो. ए आयच्या बाबतीत असं नाही, त्याचा वेग प्रचंड आहे. हजारो मेडिकल इमेजेस तपासण्याचं काम माणूस करायला गेला तर तास लागतील. AI ते सेकंदात करू शकतं.
आणि ते थकत नाही.
अगदी. ते कंटाळत नाही, त्याला विश्रांती नको. त्यामुळे कामात एकसारखेपणा राहतो आणि त्याची क्षमता वाढवणं सोपं आहे. एकाच वेळी लाखो ग्राहकांना उत्तरं देणं हे AI करू शकतं.
हो, हे तर खरंय.
म्हणूनच आज आपण बघतो की स्मार्ट असिस्टंट, सेल्फ ड्रायव्हिंग कार्सबद्दल आपण ऐकतो, बँकिंगमधली फसवणूक ओळखणं, कारखान्यात एखादं मशीन कधी बिघडेल याचा अंदाज लावणं.
या सगळ्यामध्ये AI वापरलं जातंय.
हो, ते आता सर्वव्यापी होत चाललं आहे.
अर्थात या ताकदीबरोबर काही आव्हानं आणि जबाबदाऱ्या पण येतात, ज्याबद्दल बोलणं गरजेचं आहे.
नक्कीच. तर आजच्या चर्चेतून आपण प्रोफेसर टेकवाणींच्या लेखाच्या आधारे पाहिलं की AI हे मानवी बुद्धिमत्तेच्या काही भागांची नक्कल करण्याचा प्रयत्न आहे.
हम्म.
सध्या जे AI आहे ते नॅरो आहे, म्हणजे मर्यादित कामांसाठी. जनरल AI हे अजून भविष्य आहे.
बरोबर.
आणि ए आयचा विकास खूप वेगाने झालाय आणि ते आज आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला आहे.
आणि जाता जाता एक प्रश्न विचार करायला सोडतो. हे AI नक्की शिकतं कसं? म्हणजे मशीन फक्त डेटा प्रोसेस करतं की खरंच काही समजून घेतं?
हा चांगला प्रश्न आहे.
आणि मग ते कधीकधी इतक्या विचित्र किंवा अनपेक्षित चुका का करतं? यावर कदाचित आपण पुढच्या वेळी बोलू शकतो.
नक्कीच, खूप इंटरेस्टिंग होईल ते. पुन्हा एकदा सांगते, आजची चर्चा प्रोफेसर मुकेश टेकवाणी यांच्या लेखावर आधारित होती. तुम्हाला काय वाटलं, काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
हो, आणि computer science made easy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बरोबर. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयासह. धन्यवाद.
धन्यवाद.